आपल्या सगळ्यांना नमस्कार. नोकरीवाला यूट्यूबर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आम्ही आहोत आता रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला संपूर्णपणे जहाज बांधणीचा कारखाना आहे आणि त्याचे कारखान्याचे संचालक माझ्यासोबत आहेत. मला प्रकर्षाने वाटलं की हा उद्योग कसा चालतो, एक जहाज कसं बनतं, कारण समुद्रामध्ये काही किलोमीटरवरती किंवा काही शेकडो किलोमीटरवरती ही जहाजं जात असतात. तिथल्या मच्छीमारांची सुरक्षितता या सगळ्या दृष्टिकोनातून हे जहाज अतिशय महत्त्वाचं असतं, कारण समुद्रामध्ये अक्षरशः खजिना लपलेला आहे. मग तो माशांच्या स्वरूपामध्ये असेल किंवा इतर स्वरूपामध्ये असेल. या व्यवसायावरती जहाज बांधणीपासून ते मच्छीमारी या व्यवसायापर्यंत अनेक कुटुंबांचं भरणपोषण यामार्फत होत असतं. तर हे जहाज बनतं कसं, खरं तर आपण हे समजून घेणार आहोत. आता फारसा वेळ न काढता मी दादांशी संवाद साधणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा दादा आपलं स्वागत.
नमस्कार.
दादा आपलं नाव?
माझं नाव दीपक रामचंद्र ठोंबरे. अ, माझा कारखाना श्री फायबर वर्क्स बोटी बनवायचा, कासारवेळी, रत्नागिरी इथे आहे. तर आपल्या बघा पाठीमागे हे मोल्ड असतात, त्याच्यापासून आपण बोट तयार करतो. त्याच्यानंतर बोटही तुम्हाला दाखवतो कशी बोट बनते ते.
बरोबर. आता आता सगळ्यात पहिल्यांदा मला विचारायचं की हा मोल्ड आहे, हा संपूर्णपणे मोकळा मोल्ड आहे, हा आपण इथून तिथपर्यंत बघताय, बरोबर आहे.
हां, हा मोल्ड
हा मोल्ड आहे आणि या हा जो मोल्ड आहे हा कसला बनलेला आहे?
आपण हा फायबर ग्लासमध्ये बोट बनवतो आपण.
हां
हे फायबर ग्लासचे बोट आहेत सर्व. फायबर ग्लासचा मोल्ड आहे. याच्या आतमध्ये आपण अ, काम करतो, कलर वगैरे लावून ह्याच्या आतमध्ये बोट बनवतो.
बरोबर.
नंतर मग ती बोट काढून हा मोल्ड साईडला काढला जातो.
आता हा जो मोल्ड आहे हा तुम्ही बाहेरून असा पीसमध्ये मागवलेला आहे?
हा पीसमध्ये लावलं आहे. जशी लांबी रुंदी कोणा लोकांची असेल, साईज रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण अ, बनवतो.
हां हां
मग नटबोल्ट सिस्टीमवर जॉईंट बघू शकता तुम्ही, नटबोल्ट सिस्टीमवर लावलेले आहेत.
बरोबर आहे. या इकडे इकडे बघूया आपण.
मग ते हे बघा, नटबोल्ट सिस्टमवर मोल्ड जॉईन केलेले आहेत.
हां
जशी साईज असेल, कोणाला पाहिजे असेल, रिक्वायरमेंट असेल तशी आपण करतो.
बरोबर.
त्याच्या आतमधून आपण काम करतो. आता ही चौपन्न फूट लांबी आहे बोटीची, वीस फूट रुंद आहे.
हम्म हम्म. आता मला सांगा, तुम्ही आतापर्यंत जास्तीत जास्त किती मोठी बोट बनवली, किती फुटाची?
अ, साठ फूट लांबी बनवलेली आहे आपण. साठ फूट लांबी, पंचवीस फूट रुंद.
ही चौपन्न फुटाची आहे.
हो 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 लांब पण बनवले आहेत.
याच्यापेक्षा थोडी लांब बोट तुम्ही बनवलेली आहे
छोटे छोटे पण आपण पर्यटकचे पण बोटी सर्व आपण बनवतो. पर्यटक पण, अ, छोटे मच्छीमारांसाठी पण, मोठे जहाज पण, आउटबोट पण, इनबोट पण.
पर्यटकाच्या पण. हां बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं विचारायचं आहे की ही जी बोट आहे ती आता समुद्रामध्ये जाणार आहे, तर समुद्रामध्ये गेल्यानंतर सुरक्षितता पण महत्त्वाची आहे किंवा समुद्राचा जो चढ उतार आहेत, लाटा आहेत, त्या सगळ्यापासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे.
हो.
थोडक्यात काय की आता एक उदाहरण देतो की जेव्हा टायटॅनिक बोट बनली गेली दादा, आता तुम्ही बो बोटीचे कार कारखान्याचे मालक आहात किंवा तुम्ही हे बोट बनवताय म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेला टायटॅनिक बोट बनली, अत्याधुनिक सुविधा, शेकडो माणसं त्याच्यातून जाणार होती आणि शेकडो किलोमीटरचा प्रवास पण होता, परंतु ती बोट तो हयात कधीच बुडणार नाही अशा स्वरूपामध्ये ते बोट बनवणाऱ्याने त्याचा वादा होता किंवा त्याचा वायदा केलेला होता की बोट बुडणारच नाही.
हां, बरोबर, सर्व
आणि पहिल्या प्रवासामध्ये बोट बुडली, त्याच्यावर चित्रपट आला आणि सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत.
होय होय.
या बोटी जेव्हा समुद्रात जातात अशा प्रकारे काही होऊ नये त्याच्यासाठी काय प्रवा-, प्र-, प्रावधान आहे?
नाही, याच्यामध्ये अजूनपर्यंत तरी फायबरच्या याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, कारण कसं आहे, फायबरचा ग्लास आहे, फायबर ग्लास बनल्यामुळे जरी उद्या कधी काय फटका लागला, काय जरी लागलं समुद्रामध्ये दगड किंवा, तर पूर्ण पाणी आतमध्ये येत नाही.
हां. हं.
पूर्वी लाकडाच्या बोटी असल्यामुळे कसं फळीचा एका तुकडा निघाला तर पाणी आतमध्ये यायचं.
पाणी आत आहे.
फायबरच्यामध्ये कसं ते ग्लासपासून बनल्यामुळे छिद्र छिद्र असल्यामुळे पाणी तुमचं जिरपून जिरपून येणार, पूर्ण डायरेक्ट येऊ शकत नाही.
बरोबर
त्याच्यामुळे तुम्ही किनाऱ्यापर्यंत येऊ शकता शंभर शंभर टक्के घेऊन.
बरोबर. आणि मला असं विचारायचं की, अ, आता समजा हे तुमचं काम चालू आहे, एक वर्षामध्ये तुम्ही किती बो-, किती बोटी बनवताय?
अ, असं काय हे नाही, जसं साईज असेल त्याप्रमाणे आपण बनवतो.
हां,
तर नाही म्हटलं तर एक दहा पंधरा दहा एक बोटी तरी सहज आरामात एका वर्षामध्ये निघतात.
दहा एक बोटी.
हो.
आणि दुसरं असं आहे की ही सुरुवातीपासून ती बोट अगदी पाण्यात जायला तयार होईपर्यंत याच्यासाठी खर्च क-, खर्च म्हणण्यापेक्षा वेळ किती आहे?
अ, वेळ अ, मोठी बोट असेल तर एक सहा महिन्याचा अवधी जातो.
सहा महिन्यामध्ये एक बोट बनते.
हो, एक बोट सहा महिन्यामध्ये जाते. पण तसं आपण कसं अ, काम एक काढले आपण की मिस्त्रींच्या ताब्यात देऊन मग ते मिस्त्री काम करत राहणार, त्यांचे पुढे पुढे दुसरं आपण काढून दुसरी परत आणखी आपण चालू राहणार, तर कंटिन्यू चालत राहतं.
बरोबर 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 आहे. आणि, अ, आता आपण पुढे जाऊया ज्या ठिकाणी ॲक्च्युअलमध्ये बोट, अ, तिथे मोल्डपासून आहे.
मोल्डपासून बनते. आता बोट कशी बनते ती बोट,
तर सेकंड स्टेज बघूया, थर्ड स्टेज. आता का या ठिकाणी तीन चार बोटींचं काम चालू आहे, तर प्रत्येक ठिकाणी आपण हे बघणार आहोत की त्याचे जे स्टेजेस कशा असतात, मग पेंटिंग कसं होतं, डेंटिंग कसं होतं, किंवा त्याच्यावरती, अ, अजून आतमध्ये काय इंजिनिअरिंग वर्क आहे ते सगळं बघणार आहोत. तर
हे सर्व सामान पण लागतं याच्यापासून.
हां, आता ही छोटी बोट त्याचं सामान किंवा ही छोटी बोट,
हे मोल्ड सर्व मोल्ड.
छोट्या बोटीचा मोल्ड आहे, अजूनही छोट. आता इकडे या जरा थोडंसं आपण पुढे दाखवायचं आहे. ही बोट, आता हा जो मोल्ड आहे, इतकी छोटी बोट ही, ही कशासाठी?
हां, ही अ, एका माणसाचे छोटा सिंगल जर एकट्या माणसाचे पोट भरण्यासाठी आहे ती, अ, पर्यटक नाही.
पर्यटक.
ही सिंगल माणूस म्हणजे आपल्याला जसं वलवून जाऊन गरवून छोटा छोटा आपला धंदा उदाहरणावर करून त्याच्यासाठी आहे, सिंगल माणसासाठी.
हां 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 त्यां-, त्यांच्यासाठी आहे का? बरोबर.
पर्यटकचे वगैरे ते पण आहेत तिकडे आपल्याकडे दुसरे, ते सर्व मोल्डच आहेत आपल्याकडे.
ओके ओके, मोल्ड आहे.
ही एका माणसाच्या म्हणजे एकटा माणूस जाऊन घरून आपलं स्वतःचं पोट भरू शकतो.
हां बरोबर बरोबर. हां मस्त.
तिकडे या बोटी दाखवू शकतो तुम्ही पाठी बघा. आता ही मोठे मोठे त्याच्या आतमध्ये
हां, आता थोडंसं आतमध्ये आपण इंजिनिअरिंग वर्क बघूया त्याचं कसं चालू आहे, किंवा आता या बाजू हे इकडे काय चालू आहे याचं?
ही पण आता हिचं इंजिन वगैरे काम चालू आहे, आतमध्ये इंजिन बसवायचं काम चालू आहे.
हां
पेंटिंग वगैरे कसे दाखवू समोर.
बरोबर.
ती आता कंप्लीट बोट झालेली आहे.
हां
हे अशी पेंटिंग वगैरे करून नावं वगैरे कशी आपल्याला पाहिजे तशी पेंटिंग करता येते.
हां, याला शिडी लावलेली आहे का?
हो आहे ना.
ओके, थोडंसं आपण जाऊ का?
हां, याच्या आतमध्ये पण तुम्हाला लागायचं असेल हे आपण नाव वगैरे असं काय जसं कोण रिक्वायरमेंट असेल तसं कलर आपण लावतो.
हां बरोबर. आता हम्म, तर थोडंसं आतमध्ये जाऊ शकतो मी?
आतमध्ये इंजिन वगैरे बसवलेलं आहे याचं. हां हां,
ओके ठीक आहे.
या इकडे जरा मला हे, हे करायचं, आपण बघूया.
मी आतमध्ये दाखवू शकतो त्यांना.
बापरे, ही बोट तर आतून अशी खूपच खोलगट वाटते.
हे खोल आहे, हे तरी लहान आहे म्हणून ते अजून त्यात तिकडे मोठे आहेत.
हे बघा, हे बोट इंजिन इथे बसवलेलं आहे आणि आता हे इंजिनिअरिंग वर्क याचं अंडर कन्स्ट्रक्शन आहे, चालू आहे.
इंजिन बघा, असा इंजिन लागतं आतमध्ये. होय,
मोठे मोठे एक्सेल्स वगैरे लावले, फार मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंग.
ज्याच्या ज्याचं नाव घरचं प्रत्येक, हां प्रत्येकाची बोट तशी त्याचं नाव प्रत्येकाचं.
बरोबर बरोबर. चला, आता ही ही बोट आपण बघितली, याच्यामध्ये आपण इंजिन लावलेलं आहे हे बघितलंय. आता त्या आता समोर बोट आहे ती तयार आहे.
ही आता पूर्ण तयार आहे, ही तयार आहे आता, ही उतरायला रेडी आहे.
आता मला प्रश्न आहे की याला होडी म्हणायचं की बोट?
ही बोट, ही होडी ती म्हणतो आपण.
ही बोट आहे आणि मगाशी आपण बघितली ती होडी. बरोबर.
ही आता बोट ही तयार आहे.
हां
आतमध्ये केबिन, विंच विंच इंजिन विंच सर्व तयार आहे. ही मच्छी मारण्याला जाण्यासाठी तयार आहे बोट आता.
हां बरोबर.
हे असं पंखा,
आणि लाकडाचं काम काय आहे, तर लाकडं लाकूड हलकं असतं या कारणासाठी म्हणून.
हां पूर्ण बोट फायबरचीच असते.
हां
वरती फक्त लाकडाचं काम असतं, खाली असं पंखा बिंखा लागला जातो, याच्यापासून चालते इंजिन लावल्यानंतर.
बरोबर. हां, आता हे हा आता बऱ्याच बोटींना आपण हा प- पंखा बघतोच आहे, याचं काय काम आहे?
हे चालवण्याचं काम करतोय.
म्हणजे दिशा.
ही दिशा दिशा हे सुगान आहे जे ह्याला म्हणतात सुगान.
हां
ह्याच्यापासून आपली बोट तुमची इकडे तिकडे दिशा देते, स्टेअरिंग.
हां, स्टेअरिंग आहे. ओके ओके, हे स्टेअरिंग आहे.
हां हे स्टेअरिंग असल्यामुळे ह्याच्यामुळे तुमची बोट इकडे तिकडे फिरणार, ह्याच्याने पुढे जाणार तुमची, चालणार.
हां ओके, आता हे पातं बघूया. बापरे, खूपच हेवी पातं आहे.
हां खूप हेवी असते हो. हां ह्याच्यापासून तुमची फिरणार बोट, हे साईडला इकडे तिकडे साईडला जाणार, स्टेअरिंगचं काम करणार.
हां, आणि आता थोडंसं आपण आतमध्ये जाऊन बघूया काय आहे.
हां बघूया.
आता या बोटीमध्ये आपण ही बोट किती टक्के तयार आहे दादा?
हे अठ्ठ्याण्णव टक्के जवळजवळ आहे, एक दोन टक्के शिल्लक फक्त काम किरकोळ आहे.
म्हणजे पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के बोट तयार आहे. आता हे बघूया आपण या ठिकाणी.
हां
आता हे काय सांगाल?
इथं आतमध्ये इथं पिशवाल वगैरे राहणार आहे, त्याच्यात मच्छी वगैरे ठेवण्यासाठी पिशवाला आपण बनवलं. दुसऱ्या बोटीत दाखवतो तुम्हाला आपण पिशवी बनवलेलं.
हां,
ह्याच्यात आपण पेटी टाकणार. इथं केबिन वगैरे असे असते, इथं स्टेअरिंग आहे.
हे काय आहे?
हे विंच असतं, विंच त्याच्यात इंजिन जाळी खेचण्यासाठी.
हे काय? वीज. जाळी खेचली जाते.
हां याच्यावर विंचावर.
बरोबर. म्हणजे जेव्हा मच्छी तुम्ही पकडायला जाळी टाकणार ती याच्यातून खेचणार.
हो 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 विंच ते खाली इंजिन स्टेअरिंग लावलं आहे.
ओके, ही केबिन.
हे केबिन आहे, याच्या आतमध्ये झोपण्यासाठी वगैरे, वर सामान ठेवण्यासाठी वगैरे हे इंजिन खाली आहे.
हां, मच्छीमारांना.
हां मच्छी झोपण्यासाठी स्टेअरिंग आहे, याच्यापासून चालते.
आणि हे स्टेअरिंग आहे. बरोबर.
हे पुढे मच्छी वगैरे जागा जागा आहे सर्व.
हो हो हो, बरोबर
तिथे पाठीमागे मच्छी फिशिंग हे करतात.
बरोबर. आणि हे एवढं मोठं लाकूड कशासाठी ठेवलंय तुम्ही इथे?
ह्याच्यावर आता आपण ती बोट उचलण्यासाठी ठेवली. याच्यानं क्रेनची बोट आपण आता उचलणार.
हां
इथे पट्टा क्रेनचा पट्टा लावून क्रेनने बोट उचलून टाका, समुद्र हे करणार, पाण्यामध्ये हे करणार आपण त्याच्यावर.
हां, बरोबर बरोबर. हां हां हां
त्यासाठी हे लावलेलं आहे. हे स्टेअरिंगचं खाली दाखवलं तुम्हाला, त्याचं ते काम करणार.
हां, हे स्टेअरिंगचं काम करणार आहे तुम्ही.
हो फिरवण्याचं इकडे तिकडे.
बरोबर. ह्याला लाकूड पण भरपूर लागतंय आणि इंजिनिअरिंग वर्क पण याच्यामध्ये भरपूर आहे.
लाकूड खूपच लागतं याचं. खूप हे आहे सर्व मेस्त्री लोकांचं किंवा आपलं काम म्हणजे खूपच मेहनत आहे सगळ्या ह्याच्यामध्ये.
हो हो,
बोट आपण बघतो बाहेरून चांगले वाटते, पण कसे करण्यात खूप मेहनत आणि हे आहे.
करणाऱ्याची, कारण कारण आतमध्ये जे समुद्रात जाणार आहेत त्यांची सेफ्टी पण तेवढीच महत्वाची आहे.
हा ते मनुष्यासाठी मजबूतीसाठी लागतंच सर्व ना, अजिबात नाही करता येत.
कुठे पण तुम्ही असं त्याच्यामध्ये हायगाई नाही करू शकत, हलगर्जीपणा नाही करू शकत अशा स्वरूपामध्ये.
होय होय
तर हे आता म्हणजे हे खूपच टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये मी तर म्हणतो की खूपच हेवी काम आहे, खूपच छान काम आहे.
होय.
आणि आता आपण पुढच्या बोटला जाऊन बघूया आणि अजूनही काही आपले आप- प्रश्न आहेत मी तुम्हाला विचारणार आहे, कारण अ, मी स्वतः एक इंजिनियर असल्यामुळे मला याच्या बाबतीमध्ये थोडासा इंटरेस्ट पण आहे जास्त करून.
सावकाश. सावकाश.
आणि आपल्या हे जे सगळे बघणारे प्रेक्षक आहेत त्यांना सुद्धा निश्चित नवीन पद्धतीने माहिती मिळणार आहे.
नाही, सावकाश पुढे. नाही.
हे दादांच्या कंपनीचं नाव आहे, दीपक ठोंबरे, निलेश जोशी, श्री फायबर्स वर्क अशा पद्धतीने.
श्री फायबर.
आता आपण
हे छोट्या होड्या,
ॲक्च्युअलमध्ये या ठिकाणी आता अ, याचं पूर्ण फॅब्रिकेशन किंवा इंजिनिअरिंग वर्क होत आहे. बरोबर.
हे आपले फिशरीजची मुलं आहेत सर्व.
आता हा कारखाना जेव्हा मी बाहेरून बघत होतो मला फक्त असं वाटलं की इथे कारागीरच काम करतात, पण न नवीन माहिती अशी आहे की फिशरीज टेक्नॉलॉजी एक वेगळ्या प्रकारे एक टेक्नॉलॉजी आहे जी महाराष्ट्र शासनाचा शिक्षणाचा उपक्रम आहे. त्यातली काही मुलं इथे प्रॅक्टिकल शिकायला आलेली आहेत, बरोबर बाळांनो? तर आता मला सांगा तुम्ही इथे काय शिकताय?
इथं बोट बांधणी आहे, अं, परत इंजिनचं इन्स्टॉलेशन, इंजिन इन्स्टॉलेशन, असे जे काय बोटीचे हे आहेत ना ते इथे शिकायला भेटतं आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि अं, तुमच्या कॉलेजमध्ये कसे जे तीन डिपार्टमेंट आहेत, एक पहिला ॲक्वाकल्चर इंजिनिअरिंग, दुसरा आहे फूड प्रोसेसिंग आणि तिसरा आहे बोट बिल्डिंग आणि चौथं आहे fishing technique.
हम्म. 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 Fishing technique, Okay.
Technique. तर ॲक्वाकल्चरमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे, गोड्या पाण्याचे मासे किंवा अजून कोलंबी प्रकल्प वगैरे असतात, त्या त्याच्यात ते येते.
हम्म.
एफ पी टी म्हणजे फिशिंग फिश प्रोसे प्रोसेसिंग जे आहे त्याच्यात फिशचे जे प्रोडक्ट असतात, वेगवेगळे व्हरायटी प्रोसेस हे आहेत, वेफर्स आहेत किंवा अजून काय काय प्रोडक्ट आहेत ते बनतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बोट बिल्डिंगमध्ये बोटीची बांधणी असेल किंवा अजून इंजिनचं काय असेल जे अल्ट्रेशन इन्स्टॉलेशन ते बघायला भेटते, शिकायला मिळते.
हम्म. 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 हम्म.
आणि फिशिंग टेक्निकमध्ये मासेमारी कोणत्या पद्धतीने करावी करायची, त्याच्यात काय म्हणजे प्रोसिजर आहे ती कशी करायला पाहिजेत हे शिकायला भेटतं.
हम्म. हम्म. मग आता शिक्षणक्रम किती वर्षाचा आहे?
तीन वर्षाचा डिप असं तीन वर्षाचा डिप्लोमा, चार वर्षाची डिग्री, पुढे M S C M S C पण आहे, एम एस सी करू शकता, पुढे पी एच डी पण आहे, पी एच डी देखील करू शकतो.
हम्म. हम्म. अरे वा, इतकं वा शिक्षण. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय वाटायचं माहिती आहे का, मच्छीमारी हा फक्त कोळी लोकांचा व्यवसाय आहे. जायचं, जाळी टाकायची, मच्छी आणायची आणि मग कोळी स्वरूपामध्ये ते मग विकायचं, इतकंच नाही तर ही एक टेक्नॉलॉजी आहे. हे कदाचित संपूर्ण महाराष्ट्राला पहिल्यांदा कळतंय, मला तरी पहिल्यांदा कळतंय या बाबतीमध्ये. तर खरंच धन्यवाद. आता तुम्ही किती वर्षाला आहेत?
Third year, last year.
तुमचे तुमचं आता जे स्पेशलायझेशन आता ते चार सांगितले, तर तुमचं कुठलं आहे?
Boat building and marine engine.
Boat building and marine engine.
Marine
आता याच्यामध्ये डिटेल्समध्ये इंजिनचे रे प्रॉब्लेम रेक्टिफिकेशनपासून ते बिल्ड बोट बिल्डिंगपर्यंत असं सगळं त्याच्यामध्ये येतं.
हां, बोट बिल्डिंग सर्व
म्हणजे एखादी बोट समुद्रामध्ये बंद पडली तर अ, तिथे असणारा माणूस तो बोट रिपेअर करून चालू करू शकतो, इतकं त्याला कॉम्पिटन्सी येऊ शकते म्हणजे कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर.
रिपेअर करू शकतो. हां, येऊ शकतो. हो.
आपण असं म्हणतो ना की इंडियन शिक्षण पद्धती जी आपली आहे ती they are not immediately employable.
कळलं? म्हणजे काय की शाळेमध कॉलेजमधून बाहेर पडला की तो काम नाही करू शकत. आता मला इथे गोष्ट आवडली की पोरं येऊन शिकतात, इथे येऊन मुली पण आहेत. आणि अजून गोष्ट आवडली की तीन मुली आहेत आणि दोन मुलं आहेत. फिशिंग टेक्नॉलॉजी किंवा जहाज बिल्डिंग यासारख्या क्षेत्रामध्ये मुलीसुद्धा जर अग्रेसर असतील तर या व्यवसायाला इथून पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व येणार आहे असं दिसतंय. शिवाजी महाराजांना आपण काय म्हणतो की भारतीय आरमाराचे जनक, ज्यांनी स्त्रियांना सगळ्यात मोठा सन्मान पण मिळवून दिला आणि the father of Indian navy त्याचे जनक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या डोक्यातली कन्सेप्ट आहे ही खरं तर, त्याच्यामुळे निश्चितच ही येत्या काळामध्ये मोठी होणार आहे, बरोबर की नाही?
हो.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. या व्यवसायामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्तरोत्तर ग्रो करावं अशी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सगळ्यांशी बोलून मला बरं वाटलं. धन्यवाद. हां, तर आता बोटीचं जे आपण मगाशी बेस बोललो, बेस, तर त्याचं जे मटेरियल आहे, जे दादाने मगाशी सांगितलं की फायबर फायबर ग्लास आहे, ते हे आहे.
म्हणते फायबरपासून आपले बनते, त्याला ओव्हर रोईंग म्हणतात, डब्ल्यू आर म्हणतात, ओव्हर रोईंग.
हां हां, ओव्हर
याच्यापासून. आणि हे मॅट आहे, त्याच्यामध्ये करड येते four fifty, three hundred, six hundred असं साईजमध्ये येते.
मॅट आहे. हां हां, म्हणजे बाहेरचा ज्याला आपण अगदी सोप्या भाषेत जर बोलायला गेलो तर बाहेरचा जो फायबरचा पत्रा आहे, हां
हा पहिला कलर मारावा लागतो आपल्याला, कलर येतो त्याच्यानंतर मग हे आपल्याला फायबर ग्लास मारावा, त्याच्यापासून बोट तयार होते आपली फायबरची.
हां, फायबर ग्लासचा जो पत्रा ज्याला म्हणू किंवा शीट, ती सुद्धा तुम्ही इथेच बनवताय, ते काय बाहेरून येत नाही.
हो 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 सर्व इथेच बनवतो, बाहेर नाही, इथेच बनवतो सर्व, इथे इथे इथेच इथेच, काहीच नाही, काहीच.
म्हणजे टॉप टू बॉटम जी बोट आपण म्हणू शकतो ती इथेच बनते, बाहेरून काय तुम्ही असं मागवत नाही, काय करत नाही. बरोबर, ओके ओके. त्याचबरोबर
हा पंखा असतो असं बघा, बोटीला लागणारा हा प्रत्येक बोटीचा आहे.
हां, हा पंखा आहे, हां, हा गिअर बॉक्स आहे.
हो,
ओके ओके. आणि
हे आता याचं पण काम चालू आहे बघा, पेरची वगैरे वरचं ज्याच्यावर आपण बसून हे करणार आहे.
हां, आता हे परांची बांधून आता मगाशी ज्याप्रमाणे आपण बोट बघितली त्याप्रमाणे त्याच्या आतमध्ये चालू आहे काम.
हा हो, सर्व काम वरचं आता टॉप बॉटमचं काम आहे, याच्यावर आपण जसं पेरची म्हणतो याला आपण, बसायचं बसून वगैरे बसण्यासाठी वगैरे.
हां, बघूया.
याच्यानंतर याच्या पण इंजिनचं काम चालू आहे, आतमध्ये टाकलं बघा इंजिन वगैरे, असे मिस्त्री काम करत असतात.
ओके ओके, बरोबर. हां, समोर इंजिनचं काम चालू आहे, मध्ये इंजिन याला इन्स्टॉल आहे
हा, वरती पेरचीचं काम, पेरचीचं काम चालू आहे आता.
आणि याचं पेंटिंगचं काम याचं पूर्ण झालेलं आहे.
हा हो, हे फायनलच आहे. अजून आता फिशवॉल वगैरे आतमध्ये काम चालू होणार आहे आपल्या याच्यानंतर.
बरोबर बरोबर.
याचे जे पण पेंटिंग नाव वगैरे याचं पण बघायचं असेल तर प्रत्येकाचं नाव बोटीचं असतं तसं हो, आता ही बघा याच्यामध्ये आता पिशवाल वगैरे ज्याच्यात मच्छी स्टोअर करू शकता त्याचं पण आपण दाखवतो तुम्हाला.
हां, ते तुम्हाला तुम्ही टाकू शकता. आणि हो, आता मला प्रश्न असा विचारायचा आहे की हे जे आपण बोट समजा ही बांधून तयार झाली, ही बोट विकत कोण घेणार?
नाही, आपण मुळात कसं आहे, ऑर्डरशिवाय पण बनवतच नाही, ज्याची ऑर्डर रिक्वायरमेंट असेल त्यालाच आपण तशीच बनवतो.
हां, बरोबर.
एवढा मोठा खर्च असतो, कमीत कमी पंचवीस तीस लाखाचा जास्त खर्च आहे.
ओके, मी ह्या प्रश्नापर्यंत येणारच होतो की एक बोट ही जी समुद्रात जाईपर्यंत त्याचा खर्च किती आहे?
<laughs> हा साईजवर आहे. कमीत कमी जर आता ही मोठी बोट असेल जर पन्नास फूट वगैरे तर कमीत कमी चाळीस पन्नास लाख रुपये तुमच्या हातात पाहिजे, एवढी इन्व्हेस्टमेंट आहे.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे ही एवढी आपण स्वतः करू शकत नाही. मग ते आपल्याला पार्टी असणार तेव्हाच आपण ती बनवणार रिक्वायरमेंटप्रमाणे, मग साईजप्रमाणे तो चाळीसची बांधेल, पन्नास फूट बांधेल, साठ फूट बांधेल, पंचावन्न फूट बांधेल, जशी रिक्वायरमेंट असेल तशी आपण बांधतो.
बनवणार, बरोबर. हां. हां. बरोबर.
आता याच्यामध्ये पूर्ण फिशवाल वगैरे तयार झाली.
तशी बांधतो.
ही पण बोट कंप्लीट नव्वद टक्के काम कंप्लीट झालेलं आहे.
हां, या बोटीचं.
हां, या बोटीचं कंप्लीट नव्वद टक्के काम झालेलं आहे.
हां.
त्याच्या आतमध्ये बघा पंखा वगैरे आलं. हे आपले वर्कर आहेत, ते काही गावी होलीला गेलेले आहेत.
हां. बरोबर. हो, आता होळी सण असल्यामुळे सगळे हां, बघ दादा.
नाही इकडे बघ,
हो दादा, इकडे बघा.
ठीक आहे, इकडे बघ.
Okay okay.
अं, पंखा सुगान वगैरे याला पण लागलेला आहे.
हां.
आता याचं पण फायनल काम चालू आहे. नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे याचं.
बरोबर.
आतमध्ये पिशवाल वगैरे तयार झालेलं आहे, तुम्हाला बघू शकता. आतमध्ये मच्छीमध्ये स्टोअर ज्याच्यात तयार करतो आपण त्याच्यासाठी.
हां हां.
ही आता ही पन्नास फूट लांब बोट आहे.
पन्नास फूट लांबीची बोट आहे.
हो, पन्नास फूट लांब आहे.
बरोबर. म्हणजे आता आपला जो एक प्रश्न होता की याची कॉस्टिंग तर तुम्ही किती सांगली, पंचवीस ते तीस लाख साधारणपणे.
हो.
आता ही बोट बनली तर इथे, आता मला ही समुद्रात नेऊन हे करायचे, तर तू ती कसं ने नेता कशी?
हां, अ, इथून आता मी क्रेननी उचलतो. हे बोट दोन क्रेन लावणार, क्रेननी उचलणार बोटी.
हां. आणि मग समुद्रात नेऊन सोडणार.
हो, ते समुद्रात नेऊन सोडतो.
मग तिथं संपूर्ण आयुष्य समुद्रामध्ये.
हां, मग ते कंटिन्यूस ह्याच्यामध्ये. आता इथून आपण क्रेनने उचलून अ, हे नेणार समुद्रात.
बरोबर. हां हां.
वरती तुम्हाला बघायचं असेल फिशवॉल किंवा डेक वरती जसं प्लॅटफॉर्म, म्हणजे आतमध्ये फिशवॉल वगैरे स्टोर, मच्छी स्टोअर करतो आपण म्हणतो.
हां. हां. त्या बोटीला बहुतेक तसंच या बोटीला पण आहे.
अ, नाही, याला वेगळं केलेलं आहे, त्याला नव्हतं स्टोर.
त्याला वेळ. ठीक आहे, इथून आपण जस्ट आपण जाऊन बघूया.
हां, त्याला स्टोरेज नव्हतं
याला स्टोरेज नव्हतं.
चौकात.
ओके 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 हां.
हां, याला स्टोरेज आहे, त्याला नव्हतं त्यामुळे.
आता राईट. तर आता हां.
हां, या मच्छीचं स्टोरेज आहे पिशवाल. मी वर चढत असं चला, नाही तर मी येतो बघ.
हां, आता हे इथे इंजिन पण लावलंय.
हां, आणि प पिशवाल बघा म्हणतात त्याला, याच्यामध्ये मच्छी आपण स्टोरेज करणार, पिशवाल म्हणतो आपण त्याला.
हां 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 हां.
हां, आणि याच्यानंतर मग प्लाव टाकून डेक पूर्ण तयार होणार.
ओके. हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आता हा हे पूर्ण डेक तयार आहे आणि याच्या आतमध्ये जे स्क्वेअर स्क्वेअर दिसत आहेत त्याच्यामध्ये मच्छी स्टोअर होणार आहे.
हां, याच्या आतमध्ये ते याच्या मच्छी मच्छी ठेवणार ते पिशवालमध्ये. होय होय होय.
बरोबर बरोबर. Okay okay.
तर नंतर मग केबिन वगैरे लावून पूर्ण केबिन पण तयार आहे याची, फक्त फिट करायची आहे.
हम्म. हां. हम्म. अं, तर दादा, हा संपूर्ण जो व्यवसाय आहे हा मी तुमच्याकडून समजून घेतला व मला जेवढं कळत होतं तेवढे प्रश्न मी तुम्हाला विचारले. खरं तर प्रत्येक टेक्नॉलॉजी क्षेत्र हे प्रत्येक क्षेत्रामधलं म्हणजे मुरल्याशिवाय आपल्याला काय कळत नाही खरं म्हण म्हणजे बोलायचं झालं तर. आता जे आपण बघितलं, आपण सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला की एक बोट कशी बनते, त्याचा खर्च किती असतो, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी काय काय आहे, ही तुम्ही जुजबी जुजबी पद्धतीने आम्हाला सांगितलेली आहे, त्याच्यासाठी खरं तर धन्यवाद. आणि अजून एक तरीही प्रश्न माझ्या मनात एक उरतोय की Kokan जे आहे, कोकणाची जी स्वयंपूर्तता आहे किंवा स्वयंपूर्णता ज्याला म्हणतो की अर्निंग ज्याच्यातून तयार होतं, खरं तर निसर्गाने एवढं दिलं आहे कोकणाला भरभरून की कोकणी मुलांना, कोकणातल्या माणसांना मुंबई पुण्याची शहराची वाट धरण्याची गरज नाही, इतकं आपल्याकडे आहे. आता या व्यवसायामध्ये तुम्ही कसे आलात हा एक माझा मनापासून आलेला प्रश्न आहे.
अ, अ, कसं आहे, परिस्थितीमुळे पूर्वी परिस्थिती नव्हती, पण माझे भाऊजी ह्या क्षेत्रामध्ये काम करत होते, म्हणजे बहिणीचे नवरे मुंबईला.
हं. हां हां
मग त्यांनी, मी तेव्हा लहान, खूप लहान होतो, परिस्थिती नसल्यामुळे मग ते तेरा वर्षापासून मी सातवी शिक्षणच माझं झालेलं आहे.
हां.
पण आज काय हे नाही, आज ह्या श- कामामुळे माझं व्यवस्थित आहे तसं. पण मग मुंबईला त्याच्यामध्ये कामाला गेलो फायबरमध्येच बोट बनवता बनवता, म्हणजे तुम्हाला सांगतो एक त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या टायमापासून हे काम करतो आहे मी.
हं. हं. याच कामामध्येच.
ह्याच कामामध्ये त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून हेच करतो आहे.
हं. हं.
मग आपण दुसऱ्याकडे होतो, नंतर हळूहळू हळू आपल्याला त्याच्यामध्ये आयडिया मिळू लागली.
हं. हं.
मग आपल्याला माणसाबरोबर मग आपण स्वतःच सुरू केलं थोडं काही वर्षानंतर.
बरोबर बरोबर. मी आता इथे बघितले की पाच सहा बोटींचं एकाच वेळेला इथं काम सुरू आहे.
हो हो, आता हे पण हे लावले, आता आणखी एक मोठी लावली आपण, म्हणजे पाच सहा बोटीचे एका टायमाला वन टाईम चालूच काम करतो.
तर ह्या बोटी बरोबर. आता ह्या बोटींची जी तुम्हाला ऑर्डर आहे ही फक्त रत्नागिरी जिल्ह्यापुरती आहे?
असं काही नाही आहे. दापोली, मंडणगड, खेड, इकडे आपल्या ह्या साईडला गोवा साईडला पण, गोव्याला पण आपल्या जातात, गोवा, कारवार, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग सगळ्या पट्ट्याला जातात, सांगलीपर्यंत पण जातात,
हं. हां. हं. म्हणजे इव्हन जे आपण म्हणतो की साडेसातशे किलोमीटरचा जो समुद्र किनारा आहे तिथपर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळतात.
सगळीकडे टोटल सगळीकडेच
अजून एक प्रश्न आहे की या क्षेत्रामध्ये आता अजून कॉम्पिटिशन आहे, अजून असे कारखाने आहेत?
आहेत असे कारखाने. पण ऑलमोस्ट तुम्हाला सांगितलं कसं आपलं एक नाव आहे कंपनीचं, आपलं मार्केटमध्ये नाव आहे, एक क्वालिटी आहे, त्याच्यामुळे आज तुम्हाला सांगतो आज वीस पंचवीस वर्ष आपण ह्या धंद्यामध्ये आपण आहोत.
हं. हं. बरोबर बरोबर.
एक अजूनपर्यंत आपलं नावाला आपण हे करू देत नाही, त्याप्रमाणे देतो. कारण पाण्यामध्ये ही बोट जाणार आहे, लोकांचे याच्यामध्ये दहा दहा पंधरा लोक वरती बोटीवर असतात, त्या हिशोबाने मजबूतीच्या हिशोबाने आपण दिल्यामुळे आपलं नाव आहे, त्याच्यामुळे आपलं काम कामाला कसं रिक्वायरमेंट आहे सध्या.
हं. बरोबर. हं. बरोबर. नावासाठी पण काम करायचंय, म्हणजे पैसा हा नंतर आहे, पण नाव पण आपलं राखलं गेलं पाहिजे.
हो, पैसे हां, कसं आहे लोकांचा जीवाचा प्रश्न असतो तिथे, त्याच्यामुळे त्या कसं मजबूतच त्या आपल्या प्र- व्हायला पाहिजे बोटी, त्या ह्याच्या पण नाव आहे.
बरोबर आहे.
म्हणजे वीस पंचवीस वर्ष आज कारखाना आपला आहे. इथे असं किती लोक बांधतात, सुरू करतात आणि एक दोन दोन वर्षामध्ये सुद्धा बंद झालेले आहे आपण बघतो.
हं. हं. बरोबर.
पण आपल्याला तसं आपलं अजूनपर्यंत देवाच्या कृपेने चांगलं आहे आणि नाव आपल्याला असल्यामुळे व्यवस्थित चालू आहे अजूनपर्यंत.
हं. बरोबर बरोबर. म्हणजे असं म्हणतात ना की जरी कॉम्पिटिशन असेल तरी त्याला घाबरायचं नाही, किंवा कॉम्पिटिशनमध्ये टिकून.
कॉम्पिटिशन आहे.
आता तुम्ही एक गोष्ट मला आवडली की तुमच्याच तोंडातून सगळ्याच गोष्टी आल्यात की व्यवसायाच्या संबंधित सुद्धा, कारण एवढ्या पंचवीस वर्षाचा व्यवसायाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि आमच्यासारखी नोकरी करणारी माणसं, नोकरी करणारा व्यक्ती एक बिझनेस करणाऱ्या माणसाचा आज हा एक मुलाखत स्वरूपामध्ये आपल्यासमोर सादर करतोय. त्याच्यामुळे खरं तर नोकरी करणे आणि एखादा व्यवसाय करण्याच्यात खूप फरक आहे. कारण
हो, आता आपल्यामुळे कसं चार लोकांचा एक रोजगार चालतोय. आज माझ्याकडे सात आठ दहा लोक जर कामा काम करतायत, मिस्त्री, लाकडाचे मिस्त्री धरून आपल्या फायबरमध्ये वगैरे वर हे करून, म्हणजे त्यांचंही पोट भरले जाते त्याच्यामध्ये
बरोबर. हां हां. पोट भरलं जाते. हा एक महत्त्वाचा विचार आहे की एक छोटासा व्यवसाय किंवा मोठासा व्यवसाय अनेक लोकांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होत असतो.
त्याच्यामध्ये हो,
ही एक अजून म- म- महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर बोलता बोलता ओघामध्ये तुम्ही आपण बोलता बोलता बरंच बोलून गेलो. सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये सामावलेली होती. इंजिनिअरिंग होतं, अं, बाकीचे सायन्स होतं, आणखीन म्हणाल तर सामाजिक बांधिलकी होती, सगळ्याच गोष्टी होत्या. दादांशी बोलताना खूपच वेगळ्या प्रकारचा अनुभव आला. आपल्याला काय वाटतंय ते खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. कारण अं, एक तर ज्याला असं म्हणतो ना आपण कदाचित डोळ्यावर झापडं बांधून जगतो की काय, आपल्या प्रदेशामध्ये ज्या गोष्टी आहेत आपण काय करू शकतो, पॉसिबिलिटी काय आहे. तसं जर म्हणाल तर जेव्हा तुम्ही मुंबईत गेला होतात, जेव्हा तुम्ही एखाद्या हाताखाली काम करत होतात, तुमच्या डोक्यामध्ये आपण स्वतःचा व्यवसाय करू हा जर का विचार आला नसता तर कदाचित तुम्ही आजही तीच नोकरी करत असतात.
बरोबर.
पण तुम्ही तसं न करता एक छोटंसं व्हेंचर केलं, त्याच्यामुळे आज इथे चार पाच बोटी दिसतात. चार पाच बोटींच्या उद्या पाच पन्नास बोटी व्हाव्यात, इतका मोठा कारखाना दादांचा व्हायला पाहिजे असं मला मनापासून वाटतंय. त्याचबरोबर मला असंही वाटतं की आपला जो यूट्यूब चॅनल आहे तो सुद्धा फार मोठा व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी पटापट सबस्क्राईब करा, कारण अमूल्य अशी माहिती आपल्यासमोर सगळ्यांसमोर सादर केलेली आहे. दादा मनापासून धन्यवाद, खरोखर धन्यवाद.
नमस्कार.
कारण ज्या मोकळ्या मनाने ते खरं तर कामामध्ये होते, त्यांच्याकडे एक वेंडर आला होता आणि त्या वेंडरशी त्यांची चर्चा चालू होती. ती चर्चा त्यांनी पटकन उरकून त्यांनी हे सगळं माझ्यासोबत वेळ दिलेला आहे, त्याच्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. अं, आई झोलाईची कृपा आपल्या संपूर्ण व्यवसायावरती असावी, अं, आपल्या कुटुंबावरती असावी अशी प्रार्थना करतो. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन एक्सायटिंग व्हिडिओमध्ये, फॅमिली ब्लॉगमध्ये, ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
नमस्कार.